श्री स्वामी समर्थ. येत्या 30 एप्रिललाच म्हणजेच बुधवारी आलेली आहे अक्षय तृतीया. अक्षय तृतीया हा हिंदू धर्मातील एक अत्यंत शुभ दिवस आहे, जो वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीयेला साजरा केला जातो. या दिवशी केलेले कोणतेही शुभ कार्य अक्षय किंवा अविनाशी मानले जाते. या अक्षय तृतीयेच्या दिवशी भगवान विष्णूंच्या सहाव्या अवताराचे रूप असलेल्या परशुरामांचा जन्म झाला होता आणि म्हणून या दिवशी परशुराम जयंती देखील साजरी केली जाते. अक्षय तृतीया कोणत्याही शुभ कार्यांसाठी अत्यंत शुभ मानली जाते. या दिवशी नवीन व्यवसाय सुरू करणे, घर किंवा जमीन खरेदी करणे, विवाह आणि इतर शुभ कार्य करणे शुभ मानले जाते. अक्षय तृतीया म्हणजे कधीही न संपणारे, ज्याचा कधीही क्षय होत नाही आणि म्हणून या दिवशी आपण जे काही चांगले कर्म करतो तर ते आपल्याकडे अक्षय राहत असते आणि म्हणून या दिवशी होईल तेवढ्या चांगल्याच गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. जर आपण या दिवशी काही वाईट गोष्टी केल्या तर त्यासुद्धा आपल्याकडे अक्षय राहत असतात आणि म्हणून या दिवशी होईल तितक्या वाईट गोष्टी ज्या आहे तर त्या आपल्याला चुकूनही करायच्या नाही. कुणाबद्दल वाईट विचार करायचे नाही. फक्त एक सकारात्मकता जी आहे तर ती आपल्या मनामध्ये ठेवायची आहे आणि जितकं चांगलं पुण्य तुम्हाला करता येईल तितकं पुण्य तुम्हाला करायचं आहे. चांगले दान धर्म करायचे आहेत. तुम्ही पाण्याचं दान करू शकता, अन्नदान करू शकता किंवा इतर जे काही तुम्हाला दान करता येईल ते दान तुम्हाला या दिवशी करायचं आहे आणि अनेक पटीने पुण्याची प्राप्ती करायची आहे. या अक्षय तृतीयेच्या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा केली जाते. अष्टलक्ष्मी प्राप्तीसाठी अक्षय तृतीयेचा दिवस खूप शुभ मानला जातो. तसेच या दिवशी आपल्या पितरांची देखील सेवा केली जाते. या दिवशी पितृ हे मृत्यूलोकातून पृथ्वीवरती येत असतात आणि म्हणून त्यांचा आशीर्वाद हा प्राप्त करून घेण्यासाठी, पितृदोष नष्ट होण्यासाठी, घरातील दोष अडचणी दूर होण्यासाठी काही प्रभावी उपाय केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. बुधवारी अक्षय तृतीयेला तुम्ही सोने चांदी खरेदी नाही केली तरीही चालेल, पण कुत्र्याला खाऊ घाला फक्त एक वस्तू. 3 पिढ्यांचा पितृदोष हा कायमचा नष्ट होऊन सर्व दोष अडचणी, घरातील 7 पिढ्यांचे दारिद्र्य हे दूर होईल. मुलांची घराची प्रगती अगदी भरभरून प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू कुत्र्याला खाऊ घालायची आहे, कोणत्या वेळेत खाऊ घालायची आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर हा उपाय तुम्हाला बुधवारी म्हणजेच अक्षय तृतीयेच्या दिवशी दिवसभरामध्ये तुम्ही कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा ही एक वस्तू तुम्हाला कुत्र्याला खाऊ घालायची आहे. या अक्षय तृतीयेच्या दिवशी आपले पूर्वज म्हणजेच आपले पितृ हे पाणी पिण्यासाठी आणि जेवणासाठी आपल्या घरी येत असतात. ते आपल्याला कावळा, कुत्रा, गाय या स्वरूपामध्ये म्हणजेच मुक्या प्राण्यांच्या स्वरूपामध्ये ते आपल्याला भेटत असतात. आणि म्हणून या दिवशी जर आपण कुत्र्याला ही एक वस्तू खाऊ घातली तर आपल्या कुंडलीतला, आपल्या घरातला कितीही प्रखर पितृदोष जो आहे तर तो दूर होईल. जर आपले पूर्वज हे आपल्यावरती नाराज असेल तर आपल्याला अनेक समस्यांना सामोरे जावं लागत असतं. जसे की घरामध्ये पैसा टिकत नाही, पैशाच्या अडचणी येतात, कष्ट आणि मेहनत करूनही कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नाही, कोणतेही शुभ कार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नाही, आपले कोणतेही महत्त्वाचे काम देखील पूर्ण होत नाही. अगदी आपलं एखादं खूप महत्त्वाचं काम असतं ते अगदी पूर्ण होण्यासाठी येते, परंतु अचानक काहीतरी अडचणी निर्माण होत असतील तर याला देखील पितृदोष असं म्हटलं जातं. तसेच घरातील मुलांची प्रगती होत नाही, मुलांची प्रगती खुंटत चालली आहे, मूल हट्टीपणा करतात, मूल व्यसनी जातात. तसेच आपल्या कुटुंबाची, आपल्या घराची प्रगतीही देखील थांबते. आणि म्हणूनच आपले पूर्वज हे आपल्यावरती प्रसन्न असणे हे खूप महत्त्वाचं असतं. जर तुमच्या घराला पितृदोष लागलेला असेल आणि तुम्ही कितीही देवी देवतांची सेवा उपासना केली, कितीही व्रत केलं तरीही त्याचं फळ जे आहे तर ते तुम्हाला प्राप्त होत नाही. तुम्ही कितीही काही प्रभावी उपाय केले तरीसुद्धा त्याचं फळ तुम्हाला प्राप्त होत नाही. जर आपल्यावरती आपले पूर्वज जर प्रसन्न असेल तरच देवी देवता ही प्रसन्न होत असतात. आणि म्हणून सर्वप्रथम आपल्या पूर्वजांची सेवा करावी आणि यानंतरच देवी देवतांची सेवा ही करावी. वर्षातून एकदाच येणारा सण म्हणजेच अक्षय तृतीया. या दिवशी आपण आपल्या घरातील प्रखर पितृदोष दूर करण्यासाठी जे काही उपाय करतो तर ते खूप प्रभावी ठरत असतात. आपल्याला 3 पिढ्यांचा पितृदोष लागत असतो. एक आपले सासू सासरे, त्यांचे सासू सासरे आणि त्यांचे सासू सासरे असा 3 पिढ्यांचा पितृदोष जो आहे तर तो आपल्याला भोगावा लागत असतो. आणि म्हणून या दिवशी पितरांची सेवा ही तुम्हाला आवर्जून करायची आहे. एक वेळा तुम्ही माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची सेवा नाही केली तरीही चालेल, पण पूर्वजांची सेवा ही आवर्जून करायची आहे. आणि म्हणूनच आपल्याला कुत्र्याला ही एक वस्तू जी आहे तर ती खाऊ घालायची आहे. आता ही वस्तू खाऊ घालण्यासाठी तुम्हाला अक्षय तृतीयेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकायचं आहे. यामुळे वाईट कर्म आपण जे काही केलेले असतात तर ते दूर होतात.
तसेच पितृदोष देखील दूर होतं. आपले शरीर हे पवित्र होत असते. आपलं शरीर पवित्र असेल तर आपल्याला प्रत्येक उपायाचं शीघ्र फळ प्राप्त होत असते. यानंतर आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. या दिवशी आपल्या देवघरामध्ये माता लक्ष्मीसमोर 16 मुखी दिवा तुम्हाला आवर्जून सकाळी लावायचा आहे. या दिवशी जर आपण 16 मुखी दिवा आपल्या देवघरामध्ये लावला तर चारही दिशेने आपल्या घरामध्ये धनसंपत्तीही येत असते. घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करत असते आणि म्हणूनच 16 मुखी दिवा हा तुम्ही घरामध्ये नक्की लावा. आणि यानंतर तुम्ही हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक चपाती किंवा भाकरी बनवायची आहे. ही चपाती किंवा भाकरी बनवता जेव्हा तुम्ही सकाळी स्वयंपाक करणार आहे तेव्हा शेवटची जी काही भाकरी किंवा चपाती तुम्ही तयार करणार आहात तर ती तुम्हाला घ्यायची आहे. त्या चपातीला तुम्हाला एक मोहरीच्या तेलाचं बोट जे आहे तर ते ओढून घ्यायचं आहे. कारण कुत्रा जो असतो तर तो जास्त तेलकट पदार्थ खात नाही, म्हणून जास्त तेल लावायचं नाही. फक्त एकच बोट तुम्हाला मोहरीच्या तेलाचं ओढायचं आहे. मोहरीचं तेल नसेल तर ते आपल्या घरामध्ये साधं तेल आपण स्वयंपाकामध्ये वापरतो तर त्याचं एक बोट ओढायचं आहे आणि त्या चपातीवरती तुम्हाला एक छोटासा गुळाचा खडा जो आहे तर तो ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला ही चपाती एका ताटामध्ये ठेवायची आहे. थोडासा भंडारा ज्याला हळद म्हणतात तर ती एका वाटीमध्ये घ्यायची आहे आणि ही भाकरी घेऊन तुम्हाला कुत्र्यापाशी जायचं आहे. हा कुत्रा तुमचा घरचा असेल, शेजाऱ्यांचा असेल किंवा इतर बाहेरचा कुठलाही कुत्रा असेल तर त्या कुत्र्याला तुम्हाला हा भंडारा जो आहे तर तो थोडासा लावायचा आहे आणि ही भाकरी जी आहे तर ती कुत्र्याला खाऊ घालायची आहे. खाऊ घालताना तुमच्या पूर्वजांचे नामस्मरण करायचे आहे, त्यांची आठवण काढायची आहे. तर पूर्वजांचं नावच तुम्हाला माहीत नसेल तर मग तुम्ही ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः असं म्हणायचं आहे आणि ही भाकरी कुत्र्याला खाऊ घालायची आहे. जर तुम्हाला या दिवशी काळा कुत्रा जर दिसलाच नाही तर मग जो कोणता कुत्रा तुमच्या घरी आहे, तुमच्या शेजारी आहे, जो तुम्हाला दिसेल त्या कुत्र्याला तुम्हाला ही चपाती खाऊ घालायची आहे किंवा भाकरी खाऊ घालायची आहे. जर तुम्हाला चपाती खाऊ घालणं शक्य झालं नाही तर तुम्ही या दिवशी थोडासा दही भात जो आहे तर तो सुद्धा कुत्र्याला खाऊ घालू शकता. दही भात हा जो आहे तर तो पूर्वजांना ठेवला जातो आणि म्हणूनच जर तुम्हाला नाही चपाती ठेवणं शक्य झालं, मोहरीचं तुमच्याकडं तेल नसेल तर मग थोडंसं दही भात घ्यायचं आहे आणि ते तुम्हाला कुत्र्याला खाऊ घालायचं आहे. आता हा उपाय आहे तो घरातील कर्त्या पुरुषाने करावा. जो घरामध्ये कर्ता पुरुष आहे, वडीलधारा आहे, मोठा आहे तर त्या व्यक्तीने हा उपाय जर केला तर या उपायाचा खूप अधिक पटीने फळ प्राप्त होते.
पण जर घरातील कर्त्या पुरुषाला शक्य नसेल तर मग आपल्या कुटुंबातील कोणत्याही सदस्य हा उपाय जो आहे तो करू शकतो. जर तुम्हाला या दिवशी कुत्रा भेटलाच नाही तर मग काय करायचं, तर ती चपाती जी आहे ते तुम्हाला गाईला खाऊ घालायची आहे, दही भात हा खाऊ घालायचा आहे. फक्त चपाती जी आहे तर ती तुम्हाला गाईला खाऊ घालायची आहे, कारण पूर्वज जे आहे ते कोणत्याही रूपामध्ये आपल्याला भेटत असतात. तसेच जर तुमच्या घरामध्ये मासिक धर्म असेल तर मग हा उपाय तुम्हाला करता आला नाही तर मग काय करायचं, सलग पुढचे 5 अमावस्येला तुम्हाला कुत्र्याला दही भात खाऊ घालायचा आहे. 5 अमावस्या तुम्ही जर कुत्र्याला दही भात खाऊ घातला तर तुमचा कितीही प्रखर पितृदोष असेल, तुम्हाला पितृदोषाचा कितीही त्रास असेल तर तो 100% दूर होईल. तसेच तुमच्या कुंडलीमध्ये जर राहू केतू शनीचा प्रभाव असेल, शनीची साडेसाती तुमच्या मागे लागलेली असेल, बऱ्याच वेळा आपण असं सहज म्हणतो आमच्या मागे जर सतत संकट अडचण येत असेल तर आपण सहज म्हणत असतो माझ्या मागे शनी लागला आहे. जर तुमच्या आयुष्यात सतत अडचणी अडथळे निर्माण होत असतील तर तुम्हाला दर शनिवारी कुत्र्याला दही भात खाऊ घालायचा आहे. यामुळे राहू केतू शनीचा प्रभाव हा कमी होतो. आणि नाही शक्य झालं तर एक बिस्किटचा पुडा जो आहे तर तुम्हाला कुत्र्याला खाऊ घालायचा आहे. या दिवशी दानाला खूप महत्त्व दिलं जातं. या दिवशी जर व्यक्तीने एक पट दान केलं तर त्या व्यक्तीला 1000 पटीचं पुण्य जे आहे तर ते प्राप्त होत असतं. म्हणून या दिवशी अनेक जण दानधर्म जे आहे ते गरजू व्यक्तींना करत असतात. तर अशा प्रकारे तुम्ही अक्षय तृतीयेला कुत्र्याला ही एक वस्तू नक्की आवर्जून खाऊ घाला, याचा तुम्हाला फायदा हा नक्कीच होणार आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.